आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
भीमा सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सभा होणार ऑनलाईन. भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ येथील भीमा सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कारखाना परिसरात घेण्याचे नियोजित करण्यात आले होते. मात्र गेल्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात विशेषतः कारखाना परिसरात अतिवृष्टी सुरू असून स्थानिक प्रशासनाने सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी संपूर्ण परिसरासाठी रेड अलर्ट जाहीर केला आहे. या परिस्थितीत रस्ते वाहतुकीत अडथळे निर्माण झाले असून सभासदांना प्रवास करणे कठीण व असुरक्षित ठरत आहे. त्याच अनुषंगाने सभासदांना कोणतीही गैरसोय होऊ नये तसेच त्यांच्या सुरक्षिततेचा विचार करून यंदाची म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणारी वार्षिक सर्वसाधारण सभा ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात येणार आहे. सभेच्या ऑनलाईन सहभागासाठी आवश्यक दुवा व सर्व सभासदांना फोन कॉल, मजकूर संदेश, एस एम एस तसे माध्यमांद्वारे कळवण्यात येणार असल्याची माहिती चेअरमन विश्वराज महाडिक यांनी दिली. भीमा सहकारी साखर कारखाना नेहमीच पारदर्शकता, जबाबदारी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी जोपासत असून व कार्यरत असून प्रतिकूल परिस्थितीत देखील सभासदांच्या विकासासाठी सहभागास प्राधान्य दिले जाईल, असे देखील भीमा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन विश्वराज महाडिक यांनी दिली. लक्षवेध न्यूजसाठी मी पूजा, मोहोळ, सोलापूर.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.